जोरात टाळी वाजवायची आणि भगवान परमात्म्याचं नामचिंतन करायचं. सर्वांनी करायचं. ज्याला ज्याला वाटत असल आपलं प्रारब्ध बदलायचं, कधीच कोणावर रुसायचं नाही माय बाप, कारण अनिका रुसावे न लगे बहुता आणि आपल्या संचिता वाचून या. अजिबात रुसायचं नाही. शेजारच्याला अजिबात त्रास द्यायचा नाही. त्याला 25 क्विंटल कापूस शिल्लक झाला म्हणून आपण येड्यावानी करायचं नाही. त्याच्या जमिनीवर आपला डोळा ठेवायचा नाही. आपण लोकांचे लग्न जुळायचे. हात हात आमचं नारायण महाराज चालू तुमच्या हात. आपण कोणाच्या लग्नाला गेलो तर लग्नात जायचं, पण कोणाचे लग्न मोडायचे जमत आहे का नाही? आपल्याला हे लय माहिती आहे. आपण शेतकरी, आपण कोणाचे बांध करायचे का? मस्तपैकी सुंदरपैकी भगवान परमात्म्याचं सर्व गावगावामध्ये कळालं पाहिजे की हे कार्यक्रम कुठं चालू आहे. मायबाप सर्वांना कळालं पाहिजे. थिटे घराण्यामध्ये परिवारामध्ये वास्तू शांती निमित्त कीर्तनाचा कार्यक्रम चालू आहे. नारायण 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 नारायण. या हाताखाली मगाच नारायण काही नाही, घरी गरमत म्हणून इथं करमत, बाकी काय. महाराज तुम्हाला सांगतो, पंढरपूरची वारी, आपण पंढरपूरची वारी कशा करता करतो भाऊ? जन्म मरण चुकण्या करता. आपली जन्म मरणाचा फेरा चुकावा, जन्म मरणाची येरझार चुकावी म्हणून आपण पंढरपूरची वारी करतो. मग मग काय झालं पा, आमच्या गावातले महिला मंडळ सुद्धा पंढरपूरला जाते. तुमच्या गावातले जाते. आपल्या गावातले सुद्धा महिला मंडळ पंढरपूरला जाते, पण आमच्या गावातले डोके सेंटर जाते महाराज. सगळ्यात पुढं दिंडीच्या अगोदर रुक्मिण अक्का, सुकंतुला अक्का, मीरा अक्का, निर्मळ अक्का, सगळ्या अक्काच पुढं जाते महाराज. कशाचाच मेळ नसतो. कशाची लाईन दिसली तर त्या उभाच.
बिस्किटाची लाईन दिसली तरी उभा, बिसलेरीची लाईन दिसली तरी उभा, ती चक्कीची लाईन दिसली तरी उभा. रुक्मिण अक्का मुकरदम. सगळ्या टोळीची रुक्मिण अक्का मुकरदम. रुक्मिण अक्का निघाल्या, निर्मळ अक्का निघाल्या, सुभेदार अक्का निघाल्या, सगळ्या अक्काच निघाल्या. लाईनच संपाना, लाईनीला उभा राहिल्या. निर्मळ अक्का आणि मीरा अक्काला म्हणती, आपण 1.5 तास झालो उभा राहिलो, लाईन कस काय संपाना? ती म्हणे, शकुंतला तू थांब, मी आत्ता बघून येते. ती समोर गेली, उचूच टाचाची चप्पल घातली आणि पुढं गेली आणि माग आली. ती म्हणे, अगं निर्मळ अक्का बाजूला सरक, आपण ज्या लाईनीला लागलो ती बिस्किटाची लाईन नाही, मग कशाची लाईन आहे? ती म्हणे, तिथं दाढी कराची लाईन आहे. विठाला विठाला. चुकलं की फेरा पडला. म्हणून इथालं भजन चुकलं की वर गेले की यमाच्या तावडीत सापडतात. बाळू महाराजचं कीर्तन ठुलं होतं, छायाताई थिटेना, तू गेलता का? हाणलाच.
मारिती धोडीती तोडीती मारिती धोडीती तोडीती.
महाराज म्हणतात, मारी ती तोडी ती जोडी ती आणि निष्ठुर. एकदा आपण याच्यातून सटकलो, गावात सप्ताह चालू होता, पंगत दिलती का नाही म्हणलं की हल्लाच. आपल्या सोबत काहीच येत नाही महाराज. अरे धनानी भूम पश्वांश गोष्टी, भार्या गृहदारा जनस्मशाने, आणि देह चित्त आहे परलोक मार्ग, आणि कर्मानी गो गच्छती जीव एक हा. आपल्या सोबत धन येतं का?